बार्शी तालुक्यातील पांढरीत सोमवारी एका तरुणाने व अल्पवयीन मुलीने काही तासाच्या अंतराने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शेजारी शेजारी राहत असलेल्या या दोघांच्या आत्महत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सविस्तर बातमी बघा काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
आत्महत्या करणाऱ्यांमध्ये समर्थ उर्फ बाळू दत्तात्रय लोंढे वयवर्ष वीस व आरती दीपक कसबे वयवर्ष सतरा, दोघेही राहणार पांढरी यांचा समावेश आहे. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली असून आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. याबाबत मृतांचे चुलते संजय रावसाहेब लोंढे वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार पांढरी यांनी पांगरी पोलिसात दिलेल्या माहितीमध्ये म्हटले आहे, दुपारी दोन पूर्वी समर्थ दत्तात्रय लोंढे याने मंदाकिनी रामचंद्र घावटे यांच्या शेतातील चिंचेच्या झाडाला नायलॉन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. दुसऱ्या घटनेत आरती दीपक कसबे हिने स्वतःच्या राहत्या घरातील लोखंडी पाईपाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती तिचा भाऊ साहिल दीपक कसबे वयवर्ष बावीस याने पोलिसांना दिली. दोघेही एकाच गावात आणि अगदी शेजारी राहत होते. या प्रकरणी पांगरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली. अधिक तपास सहाय्यक फौजदार सतीश कोठावळे व police head constable Ganesh Dalvi करत आहेत.